सांगायचं खरं ठरलं तर सांप्रदायिक व्यक्तिमत्व आहे आणि कुचे साहेब दोन हजार आतापर्यंत दहा वर्षात जे पंचवीस वर्षात जे काम झालं नाही ते काम साहेबांनी केलेलं आहे. आमच्या गावाचा जर विषय जर घेतला तर आमच्या गावाला रोड पासून तर खोलीकरण, नाले असा भरपूर विकास कामं साहेबांनी केलेले आहे. साहेबाच्या बद्दल एकच बोलायचं ठरलं तर असा कोणताच आमदार नाही की सामान्य जनतेला न्याय देणारा. ज्या वेळेस मी बऱ्याच वेळा आमच्या गावामध्ये डीपी पॉवर हाऊस याची डीपी जळते, बऱ्याच वेळेस गावठाणची डीपी जळते, इजीची डीपी जळते, त्यावेळेस साहेबाला एक कॉल केला तर काही सेकंदामध्ये साहेब पुढं अधिकाऱ्याला बोलून आम्हाला घंट्या दोन घंट्यात एका दिवसात आम्हाला डीप्या साहेबांनी दिलेले आहे. गाव अंधारात राहिले नाही पाहिजे, माझं गाव आहे, माझे लोक आहे, अशी साहेबाची भावना आहे. आणि असे आमदार ह्या विधा विधानसभा बदनापूरला आतापर्यंत कोणी मिळालं नाही. बरेच आम- आमदार आम्ही बघितलेले आहे.